काय नाही, एवढा वेळ झाला तरी आईचा याचा पत्ताच नाही. संध्याकाळ होऊन गेली, किती वेळची मी वाटच पाहू राहिली. आता येईन मग येऊनच नाही राहिली. गाडी भेटली नाही का काय माहित बाई. येईले घ्यायला पाठवा काय तर. फोन करून पाहू का नाही तर? कुठं आहे आणि कुठं नाही तर. थांब, मी फोनच करतो बात. हॅलो, हां हॅलो आई, कुठं आहे हो तू? किती वेळ लागू राहिला हो? मी किती वेळची वाटच पाहू राहिली बिचारे. तू ये, आता येईन मग येईन. कुठं आहे तू? कुठंपर्यंत पोचली? बसली बसली बाई बसमध्ये. आत्ताच बस भेटली मला आणि येतोच 15-20 मिनिटात येतोच मी. हां, काहीच नको करू. बरं बरं ठीक आहे बाई. मला आता काहीच वाटू राहिली, तिनं आला वेळची आली नाही आली नाही करून. जागा भेटली तुले? हा हा, सांगतो ना तुला घरी आल्यावर. जागा भेटली म्हणा तशी, पण सांगतो तुला घरी आल्यावर. बरं ठीक आहे मग. आता बरं वाटू राहिलं बाई मला, नाही तर आतापर्यंत काय झालं असेल बाई, काय झालं असेल बाई, आली नाही आली नाही असं वाटू राहिलं होतं. हां का वैशा, आता कसं काय येणं केलं आज आमच्या घरी? काही नाही काकू, आलती अशीच. बाय कोणी दिसलं नाही, बाया बसाले संध्याकाळचं आणि दिवे गिवे लावले आणि मग स्वयंपाक आहे नाही आज, तर घरी गमत नव्हतं, कोणी होतं नाही, तर मग चला म्हटलं तुमच्याच घरी आली मग बसाले. असं होय. हं, तरी म्हटलं तू कशी काय आली आज? अहो नाही, माईच्या रिंकीचे बाबा घरी आहे आणि नाही माई पोरगी घरी आहे. माई पोरगी गेली ट्युशनले आणि रिंकीचे बाबा गेले बाहेर बसासाठी वाट्यावर आणि मग मी एकटीच होती घरात. TV नाही काही नाही मग चालू माईचा. मग म्हटलं काय करावं, तर मग आली. मग मग म्हटलं उलसक तुमच्या घरी बसणे होते म्हटलं, म्हणून आली ती. मीना कुठं गेली हो? मीना, मीना दिसून नाही राहिली. हाय ना, हाय अंदर हाय ना, स्वयंपाक खोलीत आहे, स्वयंपाक खोलीत. तिची आई येऊ राहिली होती बिचारे आणि अजून आलीच नाही. किती वेळचं वाट पाहू राहिलं तर. तिनं फोन केला का काय मी तिच्या आईले, कुठं आहे आणि कुठं नाही विचारासाठी तर. एवढ्या वेळ झाला तरी यायचं नाही अजून? काहून हो? गाडीने भेटली वाटते बाई त्याला लवकर. बिचारे, आपले त्या गाड्याचाच मोठा ऋण आहे. लवकर गाड्या नाही लागत. 4 वाजतापासून निघाल्या म्हणते त्या, पण अजून यायचं आहे म्हटलं. 7 आणि 7 वाजून गेले. हो माय, आणि शेवटच्या गाडीत म्हटलं गर्दी मोठी राहते. आता शेवटचीच गाडी आहे नाही, हे गाडी भेटली असेल तर ठीक त्याले. आपल्या गावाला असणार सकाळच्याच टाइम यायला पुरत म्हटलं. मी तर माझ्या आई गेले सकाळच्याच टाइम यायला होतं. सकाळी कशा गाड्या सापडते, ह्यावेळेस गाड्याच नाही सापडत बाई. गाड्याच्या बद्दल मोठं बेकार गाव आहे बिचारे आपलं. हां, कुठे जातो म्हटलं 10 घंटे पहिले गाडीचीच वाट पाहत बसायला लागते म्हटलं. ते जाणं नाही होत आणि जायला लागन तर लागन तर अर्धा तासाचं गाव नाही राहत आणि 2-4 घंटे ते बसण्या बसण्यातच चालले जाते. त्याच्यापेक्षा तर आपल्या गाडीनं गेलं तर पुरते व दोन चाकीनं त्यांनी तरी बाद जाणं होते म्हटलं. एसटीची वाट पाहत बसल्यापेक्षा दोन चाकीनं जाणे होते आणि येणं होते म्हटलं तेवढ्या वेळात. हाव हाव, खरंच ना, होतेच ना तेवढ्या वेळात जाणं येणं. का हो मीना, केलता का आईले फोन? कुठं आहे ते विचारलं काय? हा हो, केलता, आताच केलता मी फोन. भेटली म्हणे गाडी म्हणे, येतोच म्हणे 10-15 मिनिटात. आता 10 मिनिटं झाली मी फोन करायला, येईलच आता 5-10 मिनिटात. हो काय, बरं झालं बाप्पा. हां, किती वेळचं वाटच पाहू राहिली मी म्हटलं. 4 वाजतापासून निघाल्या आणि अजून यायच्याच आहेत ह्या. म्हणून म्हणतो होती मी तुला आता म्हणतच होती का फोन करून पाय म्हणून शकते आईले. लवकर कोणी निघायला लावलं होते आईले? हा, तुला माहिती आहे आपल्या गाड्या नाही भेटत म्हणून. हो मी तिला म्हटलं ना सकाळच्या टाइमला ये बाई म्हटलं, लवकर लवकर गाड्या भेटते. तर तिला काम होतं घरी, मला काम आहे म्हणे, म्हणून ते दुपारून निघाली. आता दुपाराचाच टाइम झाला.
<laughs> आली व, आल्या आल्या व इनबाई आल्या. आली का बाई? हो बाप्पा, आली बाप्पा. किती वेळची निघाली, निरा दिवसून दिवस डुबला तर गाडीचा पत्ता नाही. मोठं कठीण पडलं आज तुमचं गाव बाप्पा मला. ये ना, ये ना इकडे, इकडे या बसाले. घे ना बाई, आईजवळची बॅग घे ना. पाणी आण आईसाठी. हा हा, घेतो घेतो घेतो, पाणी घेतो, थांबा. लय थकली वाटते बाई I तू. हो बाप्पा, थकली ना, उभं राहू राहू. किती वेळची उभीच तर उभी आहे. गाडीतही बसायला काही जागा नाही भेटली जशी म्हणान तशी. उल्लीशिक बसून आली मग मी थोडा वेळपर्यंत फक्त. भल्लं उभं राहायला लागले बाप्पा, आज पाय निरा गळून आणि गळून गेले. बरं बरं, थांब बा, चहा पाणी आणतो त्यासाठी. चहा गी नको आणू आता, फक्त पाणी आण माझ्यासाठी. चहा न म्हणणे की ॲसिडिटी सुरू राहिली व, भल्लं जय जय लागू राहिलं. घे ना उलसा आता. नाही नाही, तू आणूच नको, मला अजून माझी तब्येत बिघडून जाईन बापा, आजच आली ना. तू फक्त पाणी आण माझ्यासाठी. बरं थांब. बाकी इनबाई, तुमची तब्येत गिब्येत काय म्हणते? माया काय, माया मस्त आहे बा आता सध्यास. शुगर बीपीचा काही त्रास नाही आपल्याला, तर चांगलं चालू आहे आता. चांगलं आहे, चांगलं आहे बाप्पा, तेच तर नाही पाहिजे. मलाच तर बीपी आहे, बीपीची गोळी घ्यायला लागते मला रोज. शुगर आणि बीपी असली म्हणजे मग गोळ्यावरच जीवन होते ना. बरं आहे बाप्पा, तुम्हाला आहे नाही. भाऊले भाऊले भाऊ गिवले आहे का काही? नाही नाही, त्याईले काही शुगर बीपी कायचाच त्रास नाही आहे. चांगलं आहे ना मग, असंच पाहिजे म्हटलं. नाही तर कुठेही गेलं तर गोळ्या निरा सोबतच ठेवावं लागते जेव्हा पण तेव्हा. हो ना बाय, नाही तर काय मोठं कठीण काम आहे. घे आई, पाणी घे. हा हो, दे माहिती. मग तुला जागा गिगा सापडली हो एसटीत? नाही माय, काय विचारतो तू जागेचं, काही जागा गिगा नाही सापडली व. हां, अशीच मग लय वेळपर्यंत उभीच राहिली, उभीच राहिली. मग एका बाईले म्हटलं, दोघी तिघी दोघं जण बसले होते, तर तिला म्हटलं उलचक सरकावं म्हटलं ताई, मग बसू द्या म्हटलं. तर कायची माय ते मोठी भांडे माझ्यासोबत, इथं आम्हीच दोघी बसलो हाय आणि तुम्हाला जागा दिसू राहिली काय, आणि कसं तरी बसा लागते आणि असं आणि तसं करून. म्या म्हटलं माय दे ना म्हटलं उलची का जागा, माय पायात गळून आली म्हटलं. माय बाई लय वेळची उभीच्या उभीच्या म्हटलं, गाडी लय वेळची आली नाही तर बाहेरही उभीच होती हो म्हटलं लय वेळची. दे ना माय म्हटलं उलशी, तर दिली नाही बाई म्हणतीन जागा. शेवटी म्हटलं एका त्याच्या मागच्या सीटवर एक माणूस बसला होता आणि एक बाई होती, तर ते उली उली सरकले आणि मग मी बसले तिथं. हा बाई, कोणत्या कोणत्या बाया मोठ्या वाटते राहते म्हटलं. एकदाची माणसं देऊन उलशी जागा आपल्याला बसायला, पण बाया नाही देत बाई, जशा घरूनच शीट आणते अशा करते म्हटलं. कोणत्या कोणत्या बाया चाल भांडण तर कोणत्या कोणत्या बाया एका पायावर उभ्या राहते. ह्या कोण हो? येईल ओळखले नाही मी कोण होतं. हा काकू, मला नाही ओळखलं का हो तुम्ही? मागच्या वेळेस तुम्ही माझ्या घरी आलते आलते तर. उषा आहे ना मी. माय, तू तर मला वैकालेच नाही आली व. हा, अलगच दिसू राहिली ह्या वेळेनं तर. लट बारीक झाली वाटते बाई उली शिकतो. हाव हा काकू, काय करता, मला शुगर आहे ना, शुगर नाही मी एवढी बारीक झाली म्हटलं. हो ना, नाही तर काय माय, चांगली जाळी जुडी होती ना, बारीकली बारीकली होऊन गेली म्हणतो मला वैकाली नाही आली तू. बाई, उलसक त्या भावाला फोन करून ते जो मी पोचली म्हणून. वाट पोरायला असन बिचारा, मला मधातही फोन आला आई पोचली का म्हणून त्याचा.
बरं बरं आई, करून देतो त्याला फोन, वाट पोरायला असेल तुझी. तुम्हाला गोष्ट सांगतो म्हटलं माय, अशीच मी नाही का एकदा माय पोरीच्या घरी चालली होती. असाच वेळ झाला मला निघाले, तर म्हटले जागा नाही काही नाही. हां, नाही का अशीच लयच गर्दी होती ना, म्हणजे सगळ्या सीटवर दोघं दोघं तिघं तिघं असे बसले होते. एका सीटवर नाही का मी अशी उभी राहिली राहिली लय वेळपर्यंत, माय आले पाय गळून. तर म्या म्हटलं एका बाईले उलशीक जागा द्यावं म्हटलं ताई बसाले. तर काय म्हणते, "हं, तू कुठं झाली म्हणते, मीच तर म्हणते कसं तरी बसली आहे म्हणते, मी तिकीट भरली आहे म्हणते, मी का तुले काय म्या मांडीवर घेऊ काय आणि म्या डोक्यावर बसणं अशी न तशी माया बेबी रंगारंगाची बोलायला लागली म्हटलं मला. बाई म्या म्हटलं तुम्हाला मी चांगल्या जागा मागितली बाई म्हटलं उलशीक बसाले, असं बसू द्या म्हटलं, 15 मिनिटाची गोष्ट आहे, पाय गळून आले म्हणून म्हटलं म्हटलं तुम्हाला. तर बाप्पा जे रंगारंगाचं बोलून घेतलं मला तिनं, काय विचारता तुम्ही. अशा तर बाहेर राहते कोणत्या कोणत्या. कोणी कोणी तर बहादूरलाच राहते बाप्पा, जागा भेटली पाहिजे म्हणून म्हटलं खिडकीतून ते आपले कोणी शेले टाकते, कोणी बॅगा टाकते, कोणी काही टाकते, आणि एखाद्याची चोरी गेली म्हणजे मग बोंबलून लावून लोकांच्या नाव आहे ना. जशा स्वतःच्याच घरची जागा समजते म्हटलं बाई त्या. चल बाई, मी जातो घरी आता, लय वेळची बसलीच बसली, लय वेळ झाला आता. स्वयंपाक बियपाक पाहा लागन काय आहे आणि काय नाही, तर येईन अजून रिंकीचे बाबा घरी तर बोंबलन फिरन, मग सगळीकडे पाहत फिरन मला कुठं गेली कुठं गेली करून. येतो मग मी आता शांता काकू. हो हो, ये ये ये. बरं तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया आता पुढच्या भागात. आमचा व्हिडिओ जर आवडला तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा.